नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
जयंतला समजलं चक्क जानू आता जिवंत आहे, तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की जयंतने चक्क जानूसाठी शोकसभा ठेवली होती आणि त्या शोकसभेमध्ये मात्र सगळेजण आलेले होते आणि त्यामध्ये जयंतला मॅड सापडलेला नसतो, त्याच्यामुळे जयंत पूर्णपणे वेडा झालेला असतो आणि जयंत सगळीकडे त्या लोकांनी लिहिलेले पत्र असतात तो वाचत असतो आणि सगळीकडे काचेचे ग्लास फोडत असतो, तुम्ही पाहिलंच असेल. आणि दुसरीकडे सिद्धू आणि भावनाला कोर्टामध्ये मात्र आता वेंकीच्या साईडने केस लढवण्यासाठी परवानगी भेटलेली नसते, त्याच्यामुळे आता सिद्धू आणि भावना दोघेजण देखील दुःखी झालेले असतात. आणि त्याच्यानंतर मात्र भावनाने आता वेंकीला जाऊन पोलीस स्टेशनमध्ये सगळं काही सांगितलेलं असतं की आपली जानू आता आपल्यात राहिली नाही, हे तुला आम्ही आत्ता सांगतोय. तर त्यावेळेस मात्र वेंकीला यावरती विश्वास बसत नाही आणि वेंकीला सत्य कळाल्याच्या नंतर वेंकी किती रडतो तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. आता त्याच्यानंतर वेंकीला भावना एवढंच सांगते आणि म्हणते की मला तुला देखील गमवायचं नाही, त्याच्यामुळे कोणी तुला हे सगळे पैसे देऊन करायला लावलं, प्लीज फक्त त्याचं नाव सांग म्हणजे आम्हाला पुढची माहिती भेटेल. तर आता दुसरीकडे सिद्धू आणि भावना दोघेजण देखील परत कालीधरी मॅडमकडे जातात आणि त्यावेळेस मात्र त्यांना अजून एक पुढचा पर्याय असा सापडतो की आता ती केस त्यांच्या हातामध्ये येऊ शकते. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आज सईने विश्वासाठी जे सरप्राईज आणलेलं असतं ते पाहून मात्र विश्वाच्या देखील पायाखालची जमीनच सरकते आणि सई चक्क विश्वाला एक गोष्ट अशी मागते की म्हणते की आता विश्वा आपल्या दोघांचा साखरपुडा झालाय, त्याच्यामुळे आता मी तुझी होणारी बायको आहे, त्याच्यामुळे तू प्लीज जानूला विसरून जा. तर हे सगळं बोलल्याच्या नंतर विश्वाच्या डोळ्यात पाणी येतं, कारण की विश्वाला माहीत असतं की पहिलं प्रेम कधी देखील विसरता येत नाही. आणि तुम्ही पाहिलंच असेल की सईने देखील आता जानूसमोर ती गिटार घेऊन गेलेली असते, त्याच्यामुळे जानूला देखील वाटतं की विश्वाचं अजून देखील माझ्यावरतीच प्रेम आहे, कारण की ते गिटार ज्यावेळेस मात्र जानू आणि विश्वा दोघेजण देखील कॉलेजमध्ये होते त्यावेळेसच्या टायमिंगचं ते गिटार होतं. तर आता हे सगळं सत्य आता बाहेर उघडकीस आल्याच्या नंतर मात्र जानूला देखील अजूनच धक्का बसतो आणि जानू म्हणते की मला लवकरात लवकर इथून निघून गेलं पाहिजे, नाहीतर जर विश्वाला समजलं मी अजून इथेच आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे सई आणि विश्वाच्या लग्नात देखील अडथळा येऊ शकतो. तर दुसरीकडे आता आपल्या जानूसमोर एक भयानक सत्य उघडकीस झालेलं असतं की या घरामध्ये याच्या अगोदर लव्ह मॅरेज झालेलं आहे आणि ज्यावेळेस मात्र विश्वाच्या बाबांसमोर लव्ह मॅरेजचा विषय निघलेला असतो त्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की विश्वाचे बाबा किती भडकले होते, कारण की ज्या प्रकारे लक्ष्मी आणि श्रीनिवासने लव्ह मॅरेज केलेलं असतं त्याच्यामुळे ही सगळी काही घटना आत्तापर्यंत या घरात घडत आलेली असते आणि लक्ष्मी कधी देखील त्या घरामध्ये कधी देखील आत्तापर्यंत आलेली नसते, कारण की जोपर्यंत ती स्वतःचं घर बांधत नाही तोपर्यंत ती त्या घरात येणार नसते, हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. तर दुसरीकडे आता तुम्हाला भयानक गोष्ट ही पाहायला भेटेल की श्रीनिवास ज्या ठिकाणी कामाला जात होता गॅरेजमध्ये त्यांच्या मालकाचा खून होतो आणि तो खून दुसरा तिसरा कोणी नाही करत, ज्याने श्रीकांत इनामदाराचा खून केलता तोच माणूस परत आता श्रीनिवासच्या गॅरेज मालकाचा देखील आता परत खून करतो आणि ती बॉडी देखील आता लपून ठेवायला चाललेला असतो. पण त्याच वेळेस मात्र तो ट्रक ड्रायव्हर रवीपाशी जातो आणि रवीला सांगतो की हे सगळं आता तुमच्या हातात लाथाळे घ्या, कारण की मी काही देखील करू शकत नाही आणि जर यामध्ये माझं नाव आलं तर मी तुमचं नाव सगळ्यांना सांगेल की श्रीकांत इनामदाराचा खून तुम्ही मला करायला लावलेला होता. तर आता गॅरेजमध्ये जी काही गोष्ट घडलेली असते आता ही फक्त आणि फक्त त्या माणसालाच माहीत असते, त्याच्यामुळे तो माणूस देखील तिथून पळून जातो. तर आता रवीच्या हात अंगावरती मोठा संकट आलेलं असतं. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता सिद्धू घरामध्ये खूप चिडलेला असतो आणि सिद्धू आणि संपत या दोघांमध्ये जोरात वादविवाद सुरू होतो. त्यावेळेस मात्र सिद्धू म्हणतो की बाबा काय जरी झालं ना तरी शेवटी आम्ही ही केस जिंकूनच दाखवेल, त्यासाठी वाटेल तेवढे प्रयत्न करेल, कारण की तुम्ही आमच्या विरोधात गेला म्हणून आम्ही शांत बसणार नाही. आणि त्याच वेळेस मात्र सिद्धू म्हणतो की ह्या कोणी ज्याने खून केलाय ना त्याला तर मी सोडणार नाही. आणि त्याच वेळेस मात्र संपत म्हणतो की ऐकायचं तुला कोणी खून केलाय, तर त्यावेळेस मात्र सिद्धू म्हणतो की कोणी खून केलाय तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही मला सांगत नाही ना. तर त्यावेळेस मात्र आता संपत सिद्धूला सगळं सत्य सांगून टाकणार आहे की खून कोणी केलाय. आणि मित्रांनो आता सिद्धूसमोर ज्यावेळेस सगळं काही सत्य उघडकीस येईल त्यावेळेस मात्र सिद्धूच्या पायाखालची देखील जमीन सरकत असते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की सिद्धूला देखील माहीत नसतं की ज्यावेळेस त्याचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस मात्र त्या गाडीमध्ये श्रीकांत इनामदार होता आणि त्याच केसच्या चौकशीमध्ये आता व्यंकी देखील आतमध्ये आहे. आणि ज्यावेळेस मात्र सिद्धूला ही बातमी कळेल त्यावेळेस मात्र सिद्धूला देखील कळणार नाही की आता काय करायचं. तर तुम्हाला मित्रांनो पुढे हे पाहायला भेटेल की आता एकीकडे जयंत पूर्ण वेडा झालेला असतो आणि तो आता जानूच्या शोधात निघतो, म्हणजेच त्या मॅडच्या शोधात निघतो. आणि तो मॅडच्या शोधाचा सोडा पण तो जाता जाता त्याला आता जानू दिसते. म्हणजेच मित्रांनो जानू त्याच्या गाडीसमोरून निघून जाते, कारण की जानूला आता विश्वाचं घर सोडायचं असतं, कारण की तिला वाटत असतं की माझ्यामुळे सईचं आणि विश्वाच्या लग्नामध्ये अडथळा नको, त्याच्यामुळे मी इथून निघून जाते. तर तिथून निघून जाताना आता ती जयंतच्या गाडीसमोरून जाते आणि त्यावेळेस मात्र जयंतला जानू दिसते आणि जयंत आता ट्रॅफिकमध्ये अडकलेला असतो, त्यामुळे त्याला तिथपर्यंत पोहोचता येत नाही आणि जयंतला समजतं की जानू जिवंत आहे. तर आता मित्रांनो हा जयंत जानूसोबत काय करेल हे पाहणं रंजकच ठरणार आहे. आणि ज्यावेळेस मात्र जानूला देखील कळेल की जयंत माझा पाठलाग करतोय, ही देखील खूप मोठे अपडेट येणार आहे. तर आता पुढे मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल की सिद्धूसमोर आता भयानक सत्य उघडकीस येणार असतो पाठीमागचा भूतकाळ, पण बिचारा आता ह्या सिद्धूवरती खूप मोठं संकट येणार आहे ते फक्त भावनामुळे, कारण की भावनाने जी श्रीकांत इनामदाराची केस पाठीमागची उचकडून काढली त्याच्यामुळे आता स्वतः सिद्धूच त्या केसमध्ये अडकणार आहे. त्याच्यामुळे आता पुढे खूप सारे ट्विस्ट तुम्हाला पाहायला भेटतील. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की आज संध्याकाळी रात्री आठ वाजता देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. धन्यवाद.